आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा.
नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्याच्या खास निमित्तानं दर सोमवारी विविध ठिकाणच्या प्रसिद्ध मंदिरांची भेट आपण करणार आहोत. आज आपण लिंपणगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथील नावाजलेले व सर्वसामान्यांच्या नवसाला पावणारे अशी आख्यायिका असलेल्या सिद्धेश्वराचे दर्शन आपण आज घेणार आहोत. आपण गुगलवर सर्च केलं तरी आपणास या ठिकाणी येणं सहज शक्य होईल. श्रावण महिना संपूर्ण भारतीय उपखंडासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तो नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी जोडला गेलेला आहे. अनेक हिंदू बांधव व भगिनींसाठी श्रावण महिना हा उपासनेचा महिना हा समजला जातो. अनेक जण दर सोमवारी शिवाला आणि मंगळवारी पार्वती मातेचा उपवास करतात. हा पवित्र महिना हिंदू धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक असलेल्या भगवान शिवाला समर्पित आहे. चला तर मग आपण या मंदिराला भेट देऊयात आणि दर्शन घेऊयात.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live सहर्ष स्वागत. नुकताच श्रावण महिना हा सुरू झालेला आहे आणि आपण साहजिकच आपण पाहता की श्रावण महिना लागल्यानंतर सर्व आध्यात्मिक मंडळी ही अध्यात्माच्या दिशेने झुकतात. खरं तर या श्रावण मासाला अनन्यसाधारण महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. धरणी माता सुद्धा हिरवा शालू धरणी माता परिधान करीत असते. याच कालखंडामध्ये जीवजंतू त्यांचा प्रजनन काळ हा सुरू होत असतो. याचमुळे कदाचित मांसाहारी मंडळी सुद्धा शाकाहारी होत असतात.
अनेक ठिकाणी जुनी किंवा पुरातन जी मंदिरं आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त महादेवाची मंदिर आहे, शंकराची मंदिर आहेत आणि या या ठिकाणी जाण्याचं, दर्शन घेण्याचं भाग्य प्रत्येक मंडळी घेण्याचा प्रयत्न करतात. आपण आता आहोत श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी हे जुनं मंदिर आहे, यादवकालीन आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. साधारणतः तेराव्या शतकातलं हे मंदिर असावं असं सांगण्यात येतं. आपल्यावर सौरव गुरव आहेत, त्यांच्याकडनं आपण यावर आख्यायिका काय आहेत, पौराणिक कथा काय आहे आणि शास्त्रीय आधार काय आहे समजून घेणार आहोत. सर नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, खरं तर आता हे मंदिर खूप पुरातन आहे. आपण पाहतात अनेक चांगल्या पद्धतीनं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी कुठेही सिमेंटचा वापर केला नाही, चुनखडीचा वापर केलेला आहे, मोठी मोठी दगड वापरण्यात आलेली आहे. याचा नेमकं काय पौराणिक आणि शास्त्रीय आधार काय याला?
शास्त्रीय आधार असा आहे की आतापर्यंत म्हणजे पूर्वी ज्यावेळेस मंदिराचं बांधकाम झालेलं आहे तर बांधकामाच्या वेळी सुद्धा त्यामध्ये कसल्याही प्रकारच्या मातीचाही वापर केलेला नाही आहे, चुन्याचाही वापर कुठे केलेला नाही, फक्त दगडावरती दगड मांडून या मंदिराचं निर्माण केलेलं आहे. त्याच पद्धतीने पुढे देखील यांनी मंदिराचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी परत चुना वगैरे कुठं वापरलेला नाही किंवा सिमेंट वापरलेला नाही. त्या पद्धतीने आता पुरातत्व विभागही परत काम करणार आहे. ते सुद्धा त्या पद्धतीने सगळं परत जसं जुनं होतं त्या पद्धतीने बांधकाम जसं तसं करून देणार आहेत. जीर्णोद्धाराचं काम त्यांच्यामार्फत पुन्हा एकदा होणार आहे.
याला काही शास्त्रीय किंवा आध्यात्मिक आधार काय आहे मंदिराला? काही आख्यायिका आपल्या काही गावामध्ये आहेत?
जागृत देवस्थान आहेच आहे आणि भाविक भक्त दर शिवरात्रीच्या यात्रेनुसार यात्रेच्या दिवशी की आपले नवस वगैरे फेडण्यासाठी येत असतात. लाखोंची गर्दी असते. शिवरात्री दिवशी दिवसभर अभिषेक वगैरे चालू असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी यात्रा भरते, दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी तीन दिवसांची यात्रा असते.
या ठिकाणी आपण मंदिरामध्ये आल्यानंतर खरं तर अनेक जण अशी ऐतिहासिक स्थळं पाहण्यासाठी याचा शोध घेत असतात. आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव या ठिकाणी सिद्धेश्वराचं मंदिर आहे, खूप पुरातन मंदिर आहे. खरं तर या ठिकाणी येऊन दर्शन घेण्याची आणि याची जी बांधकाम शैली आहे ही वाखाणण्यासारखी आहे, नजरेत भरावी अशीच आहे. या ठिकाणी दगडावर दगड रचून याचा वा याचा याचं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. खूप अशा छोट्या मोठ्या नक्षीकाम या ठिकाणी आहे की ज्यामध्ये जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृतीचं द्योतक या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि हे पाहायचं असेल तर नक्कीच आपल्याला मंदिराला भेट द्यावी लागेल. खरं तर श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार आहे. या निमित्तानं का होईना ही वेगवेगळी मंदिरं जी आपल्या समोर आणण्याचं काम दक्ष करता आहे. नक्कीच आपण या निमित्तानं का होईना आपण लिंपणगाव या ठिकाणी येऊन नक्कीच वास्तुकलेचं अनोखं रूप आपण पाहाल. आणि याचबरोबर या ठिकाणी गुरुवांनी सांगितलेलं आहे की इथं यात्रा भरत असते, अनेक भाविक दूरदूरून येत असतात, अनेक जण जे पर्यटक मंडळी आहेत ते सुद्धा येत असतात, ज्यांना याबद्दल ओढ आहे, आवड आहे, जे स्थापत्य कला काय आहे ही ज्यांना पाहायची आहे ही मंडळी नक्कीच या ठिकाणी भेट देतात. आपणही याल. खरं तर हे जे मंदिर आहे हे श्रीगोंदा तालुका मुख्यालयापासून सात किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर हेमाडपंथी शैली म्हणजे नेमकं काय, तर देवगिरीच्या शौन यादवांच्या दरबारातील पंतप्रधान हेमाडपंत यांनी इसवी सन बाराशे एकोणसाठ ते बाराशे चौऱ्याहत्तर यांचा कालखंड आहे. यांच्या नावावरून हे नाव देण्यात आलेलं आहे.
वास्तुकलेची ही शैली त्यांच्या बांधकामात वस्तुमानाच्या केंद्राच्या मूलभूत तत्वाचे पालन करते, ज्यामध्ये बांधकामाच्या घटकांना एकत्र ठेवण्यासाठी तोफाचा पूर्णपणे अभाव आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर कित्येक घटक न चिटकवता, न वापरता संरक्षक अखंडता राखण्यासाठी ठेवला जातो आणि संतुलित केला जातो. दगडी बांधकाम फक्त टेनॉन आणि मोटराइज जॉईंट तंत्रावर अवलंबून आहेत. बांधलेले मंदिरे एकतर चौरस योजनेत किंवा तारेच्या आकाराच्या योजनेत होती आणि बहुतेक काळे दगड आणि चुनखडीचे हे बनलेले होते, जे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात वितरित केले जातात. सिद्धेश्वर मंदिर हे तेराव्या शतकाच्या मध्यात बांधलेले आहे आणि बाहेरील भिंतीवर प्रतिमा शिल्पाचा अभाव असल्यानं ते स्पष्ट दिसतं. कोरीव काम आणि सजावट मंदिराच्या आतील भागात मर्यादित आहे. याचे कारण आर्थिकी असू शकते किंवा तेराव्या शतकापर्यंत दख्खनमध्ये इस्लामची वाढती उपस्थिती ही सुद्धा असू शकते. मुख्य पोर्चच्या दोन्ही बाजूला एक मोठी छिद्रित पडदा भिंत आहे, जी क्रॉसबारच्या अनुकरणात सुबकपणे डिझाईन केलेली आहे आणि थोडीशी सजावट केलेली आहे. जवळजवळ सर्व प्राचीन घटक आता राखाडी रंगात रंगवलेले आहेत, ज्यामुळे मूळ चिन्ह मुख्य नुकसान आहे. मंदिरात एक गर्भगृह आहे, एक अंतराल गर्भगृह आहे. यामध्ये मंडपातील प्रवेशद्वार आणि आणि मुख्य प्रवेशद्वार आहे. एक गूढ मंडप, ज्याला भिंतीने वेढलेला एक प्रकारचा हॉल, जिथे खिडक्या आणि दरवाजामधून प्रकाश आणि हवा येत येते यासाठी वापरण्यात येतं. आणि एक अर्ध मंडप, ज्याला अर्ध उघडा हॉल म्हणतात, असा आहे. सिद्धेश्वर मंदिर हे पुराभिमुख पंचरथ आहे, कारण त्यात संरचनेच्या योजनेनुसार पाच रथ किंवा बाजू उभ्या ऑफसेट प्रोजेक्शन आहेत. गर्भगृह हे चौकोनी आहे, ज्यामध्ये उदास जमिनीत शिवलिंग आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुरेखपणे कोरीव केलेलं काम जाम किंवा पुरुषेला आहेत, ज्यापैकी पहिले आणि पाचवे पुष्प शाखा आहेत. दुसरे, तिसरे आणि चौथे अनुक्रमे रूप स्तंभ आणि व्याल आहेत. शाखा हा शब्द शाखा दर्शवतो आणि असे मानले जाते की मूळतः देवतेचे प्रवेशद्वार तयार करण्यासाठी अनेक शाखा एकत्र बांधल्या गेल्या होत्या आणि नंतरही तंत्र कलात्मकपणे दगडी उभ्या साच्यावर स्वरूपात साचवले गेलेले आहे. खरं तर हे मंदिर याचं कौतुक करावं इतकंच थोडं आहे. नक्कीच आपण आपल्या डोळ्यात भरून घेण्यासाठी नक्कीच या मंदिराला आपण भेट द्याल हीच अपेक्षा आणि सर्वांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.